का ये।
बदलापुरात एक दुर्दैवी घटना घडत आहे. आपण जर आता बघत असाल तर बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. गेल्या 2 दिवसांपासून एक गाय याच ठिकाणी असलेला छोटासा तलाव, त्यामधल्या चिखलातल्या गाळामध्ये अडकलेली जी आपल्याला बघायला मिळते आहे. कोणीही काळजी करू नका, आपल्याला ज्या क्षणी माहिती मिळाली त्या क्षणी जे आहे इथल्या सुजाण नागरिकांनी आणि आपले बदलापूरनी सुद्धा जे आहेत फायर ब्रिगेड असू द्या किंवा बचत कार्य जे आहेत, मदत कार्य यांना देखील जे आम्ही संपर्क केलेला आहे आणि इथल्या नागरिकांनी देखील संपर्क केलेला आहे. आणि आता लवकरच जे मदत कार्य या ठिकाणी येणार आहे, फायर ब्रिगेड्स येणार आहेत आणि लवकरच ही जी गाय आहे आपली, त्या गायला आता बाहेर काढण्याचं काम जे आहे हाती घेण्यात येणार आहे. मात्र जर आपण बघत असाल तर गेल्या 2 दिवसांपासून आपली गाय जी आहे या ठिकाणी अडकलेली आहे. आपण आजूबाजूचा जर परिसर बघत असाल हा, तर संपूर्ण या साईडला जे इंद्रापुरी बिल्डिंग आहे, मात्र आजूबाजूनी जे आपण जर बघत असाल इथे तर पूर्ण जंगल सारखा थोडासा हा परिसर आहे आणि त्याचमुळे जे आहे इथे कोणाचं लक्ष गेलं नाही. मात्र याच बिल्डिंगमध्ये राहत असलेले काही जे रहिवासी आहेत त्यांनी वरच्या माळ्यावरून ज्या वेळेला बघितलं त्यावेळेला त्यांना या ठिकाणी ही गाय दिसली आणि असं वाटलं की असेल या ठिकाणी, परंतु 2 दिवसांपासून ती इथेच होती. जेव्हा त्यांना असं वाटलं की अरे नाही, ही फसलेली आहे, इथे अडकलेली आहे, तर त्यावेळेला जे त्यांनी आपल्याला देखील संपर्क केला आणि इथल्या नागरिकांचं खरंच खूप कौतुक करावं लागेल की ते जे आहेत कित्येक वेळपासून या ठिकाणी थांबले. जेव्हा त्यांना समजलं की ही जी गाय आहे या ठिकाणी अडकलेली आहे, असं आपण यांच्याशी बोलणार आहोत, दादांशी बोलूया आपण. आणि कोणी काळजी करू नका, तिला खायला प्यायला देखील दिले जात आहे, आता सगळं काही व्यवस्थित आहे, पण लवकरात लवकर जे वरती काढण्याचा प्रयत्न केले जाणार आहे. आपण जर बघत असाल इथून येताना पूर्ण दलदल जी आहे ती आपल्याला बघायला मिळते, संपूर्ण चिखल आहे. मात्र प्राणीप्रेमी जर असाल, तुम्हाला अशा कुठे घटना दिसत असतील तर कृपा करून जे आहे त्याच्यावरती तुम्ही देखील लक्ष ठेवा. प्राण्यांवरती दया करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. दादा, तुम्हाला कधी माहिती पडलं, काय माहिती द्याल?
परवाच्या रात्री, मागील 2 दिवस परवा आम्हाला कळालं.
परवाच्या रात्री?
हा, रात्री कळालं. बट आज कशी सुट्टीचा दिवस असल्यामुळे आम्ही दिवसा दिसलं. मोस्टली आम्ही सकाळी जातो, रात्री येतो आणि हे सगळं दलदल आणि ग्रास एरिया असल्यामुळे काय दिसायचं नाही. वरून फक्त तिथं फेसच दिसायचा. तर काल संध्याकाळी ते ओरडण्याचा आवाज यायला लागला. आम्ही अथॉरिटीला, आता डिसुजा जे आमचे सजग नागरिक आहेत, त्यांनी तुम्हाला कळवलं आणि बाकी कन्सर्न अथॉरिटीला कळवलं.
हा हा हा
तर आता ते येणार आहेत असं काय 2 दिवसापासून आहे.
आता ही 2 दिवसापासून इथेच होती का?
कारण ते डोळ्यासमोर असल्या.
तुम्हाला याआधी कधी सोसायटीमध्ये वगैरे ही गाय दिसलेली का की यायची?
नाही नाही, इथे ते चौराहे असतात ना, ते लोक घेऊन जातात.
हा, चारायला येतात.
हा, चालेल. त्यांच्या आम्हाला वाटलं त्यांच्यापैकी एक असेल.
बरोबर.
तर आम्ही नाही, मी पर्सनली त्यांना 2 दिवसापूर्वी जाऊन सांगितलं.
ते आले नाही का? म्हणजे असं वाटतं का कोणाची गाय असेल?
मला वाटलं त्यांचं असेल, बट त्यांच्यापैकी कोणी इथे आले नाही.
हा,
मग स्वतःहून मग आम्ही आज सुट्टी असल्यामुळे खाली आलो आणि मग डिस्युजांना सांगितलं, मग त्यांनी सगळ्यांना सांगत होते. मग तुम्हाला कळवलं, त्यावेळी तुम्ही आले.
काही नाही, आपण जर बघत असाल इथे तर ती बिचारी माऊली जी आहे आपली, ती घाबरलेली आपल्याला दिसते. तिला खायला जे ते दिलेलं आहे, कोणी काळजी करू नका. नाही नाही नाही, ती घाबरते खरं तर. तिला खायला वगैरे सगळं देत आहेत तिथले नागरिक, तुम्ही कोणीच काही काळजी करू नका. परंतु प्राणी मित्र असू द्या, प्रत्येक जे नागरिक आहेत आपले, सगळ्या नागरिकांनी सतर्कता ठेवली पाहिजे, कारण आपल्याला देखील भान नसतं कधी काही, आपण देखील एखाद्या गड्ड्यात पडतो, घसरून पाय पडतो, तर हे तर प्राणी आहे. ती इथून आली अशी, इथून आली असेल अशी चारा शोधत शोधत, आपण बघत असाल सगळी हिरवळ आहे बाजूला, चारा शोधत शोधत आली आणि या ठिकाणी जे असं डायरेक्ट ह्याच्यात पडलेले आहे. आता वरती देखील तिला निघता येत नाहीये. खायला प्यायला दिलं जातंय वारंवार. बोला ना.
पास्ट मध्ये जर जायचं म्हटलं तर टेक्निकली फॉल्ट असा आहे, हा एअरटेलचा टॉवर आहे.
हा हा,
त्यांनी हे टॉवर लावण्यासाठी हे 4 खड्डे खोदले होते इथे आणि त्यात जेव्हा झालं त्यांनी हे कम्प्लीट काम केलेलं नाही.
महत्वाची माहिती देत.
त्यामुळे हा इन्सिडेंट परत पुन्हा पण होऊ शकेल, कारण हा नेम कॅटल्सचा जाण्याचा रूट आहे हा इथून.
ओके, हा बरोबर.
त्यामुळे हा आता ही गाय पडली, नेक्स्ट टाइम दुसऱ्या वेळी पण पडू शकते, कारण त्यांनी ते काम कम्प्लीटच केलं नाही इथे.
गाय पडेल, कुत्रा पडेल, कोणी का करून ठेवलं होतं त्यांनी? ते काम होते का त्यांचे?
because हे जे ह्या टॉवरचा प्लॅन इथे होता, आम्ही त्याला अपोज केला कारण आम्हाला जवळ नाही पाहिजे म्हणून त्यांनी तिथे केला. बट हे खड्डे खोदलेले त्यांनी पुन्हा बुजवले नाहीत.
त्यांनी बुजवून द्यायला पाहिजे होते, कारण काही पण होऊ शकतं आज या ठिकाणी.
नाहीत. सेम इन्सिडेंट परत पुन्हा होऊ शकतो.
बरोबर आहे.
आम्हाला वरून दिसलं म्हणून ठीक आहे, अदरवाईज काय होईल काय माहिती.
आणि कोणी चारा वगैरे चारण्यासाठी ते हे पण येत असतात, कधी कधी मुलं पण असतात जे त्या म्हशींच्या मागे म्हणा, गायींच्या मागे येत असतात, तर खड्ड्यात कोणी पडून काही पण दुर्घटना होऊ शकतात.
हा, बरोबर. राईट राईट राईट.
आणि ती सुद्धा एक जीव आहे, सजीव आहे, आणि त्यांच्या 2 दिवसापासून अडकले म्हटलं ती संपूर्ण अंधार असेल ना या परिसरामध्ये रात्री.
प्रचंड रात्री एकदम डार्क असतो खूप.
ती रडत असेल ना रात्री.
ऑफकोर्स खूप रडत होती.
खूप दुर्दैवी घटना दसऱ्याच्याच दिवशी जी आपल्याला सकाळीच बघायला मिळते आहे. मात्र इथल्या नागरिकांचं खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे. गोविंद डिसूजा सर आहेत, त्यांनी आपल्याला लगेच माहिती दिली की तुम्ही या ठिकाणी या आणि असं असं झालंय, जर तुम्ही आलात तर लवकर जे आहे मदत कार्य, बचाव कार्य सुरुवात होईल आणि लवकर तिला बाहेर काढण्यात येईल असं. तुम्ही देखील प्रेमी असाल, प्राणी प्रेमी असाल तर तुम्हाला कुठेही जर असं काही दिसलं किंवा असं काही वाटलं की इथे एखादा खड्डा आहे, त्याच्यामध्ये एखादा प्राणी पडू शकतो, त्याच्यावर काही त्याला हानी होऊ शकते, तर तुम्ही लगेच त्याची तत्काळ माहिती देत चला, जेणेकरून असं काही होणार नाही. आणि या ठिकाणी तर कोणी अंदाजा पण लावू शकत नाही. परंतु दादांनी जसं की सांगितलं की या ठिकाणी एअरटेलचा टावर आहे आणि त्याचसाठी त्यांनी जे इथे खड्डे, मग तिकडे पण खड्डे आहेत का दादा अजून? तिकडे पण आहेत का?
मे बी असू शकेल, बट हा व्हिजिबल आहे ना, समोर दिसतो आता.
तिकडे पण असे खड्डे खणले म्हणजे असतील तिकडे साईड.
हा, नाही, हा असू शकेल.
हा एकच रस्ता आहे का इकडून असा की तिकडून पण रस्ते आहेत?
हा, जाण्यासाठी हा एकच पायवाट आहे.
म्हणजे तिकडे कनेक्ट होते का ती?
हा, तिथे कनेक्ट, तिथे भाजीचं उत्पादन करतात.
कोणी ये जा करतं का या रस्त्याने?
नाही, मोस्टली नाही, काही लोक, ठराविक लोक जे कॅटल घेऊन जातात ना, हा गाई वासर वगैरे घेऊन जातात.
ठराविक लोक करतात, पण कोणी ठराविक त्यांच्या पण जीवाला कुठेतरी धोका आहे ना इथे, कोणीतरी प्रवास करतं म्हटल्यावर, वाटचाल करतं या साईडनी.
हा, धोका आहे.
म्हणजे आपण पुन्हा एकदा जे आहे बचाव कार्य यांना फोन केलेला होता आपण, आणि ते लवकरच या ठिकाणी येणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
निघाले आता, अंजलीपासून निघाले.
फायर ब्रिगेड जे आहेत ते येत आहेत या ठिकाणी.
ते लवकर करणार ना.
2 दिवसांपासून अडकली आहे म्हटल्यावरती आपण एक अंदाजा लावू शकतो की खरंच देवाची कृपा म्हणावी की या ठिकाणी काही मोठी हानी झाली नाही, नाहीतर आपण खरंच स्वतःला कधी माफ करू शकलो नसतो. कारण हे बोलू सुद्धा शकत नाहीत, हे जे मुके जनावर असतात ते बोलू सुद्धा शकत नाहीत.
असे खड्डे बुजण्यात, असे खड्डे बुजण्यात आले.
हे जे आता दादांनी आपल्याला जसं की सांगितलं की हे जे टावर आहे त्यांच्यासाठी एक खड्डा या ठिकाणी बुजले जो आहे तो केला गेला होता, मात्र बुजले गेला नाही. तर आता खरंच ही जी घटना घडली आहे, मग आता याला जबाबदार कोण? आता याच्यामध्ये हे मुके जनावर आहे, या ठिकाणी जर कोणी चारा चारणारे वगैरे जे असतात ते आले असते आणि त्यावेळेस जर कधी अशी घटना झाली असती, एखादा जर मुलगा, लहान मुलगा असू द्या, मोठा व्यक्ती असू द्या, तो जर या ठिकाणी अडकला असता तर मग याला जबाबदार कोण राहिलं असतं? आता नशीब का ती जी गाय आहे ती बिचारी चारा वगैरे खाते म्हणून ठीक आहे, परंतु जे चारा पण खात नाही त्यांनी काय खाऊन या ठिकाणी राहिले असते, जिवंत राहिले असते. खूप दुर्दैवी घटना ज्या आहेत सध्या बदलापूर शहरामध्ये आपल्याला घडताना दिसत आहेत. लवकरच आपण बातमी आपण यासाठी करतोय की ज्या वेळेला आपण लाईव्ह येतो त्यावेळेला नक्कीच प्रेशर येतं आणि त्यावेळेला लवकर जे ते काम होतं की नाही या मीडियावाले तिथपर्यंत पोहोचले मग आपण का नाही पोहोचू शकत. परंतु बचाव कार्याचं पण आपण धन्यवाद करूया की ते निघालेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तत्काळ जे आहे या ठिकाणी पोहोचतोय आणि जोपर्यंत ते येत नाही, जोपर्यंत या गायीला इथून बाहेर काढत नाही, आपण याच ठिकाणी राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणीही काळजी करू नका. जोपर्यंत ही गाय बाहेर निघत नाही, मग 1 तास लागू द्या, 2 तास लागू द्या, आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. आणि प्रेशराईज जे आहे आपण पुढे जे कोणी असतील त्यांच्यावरती करणार आहोत की तुम्ही लवकरात लवकर तिला बाहेर काढा. या ठिकाणी खरंच मला खूप कौतुक करावंसं वाटतंय ते म्हणजे दादांचं, ते बोलत नाही आता सध्या, पण त्यांचं खरंच खूप कौतुक करावं वाटतंय. डिसुजा सर त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही या ठिकाणी या, वरतून जे आहे वरतून काही फॅमिलीने बघितलंय की या ठिकाणी कुटुंबाने बघितलंय एक गाय जी आहे ती अडकली असं.
हा मॅडम, बघा ना, आपल्या बिल्डिंग समोर आहे ना एक गाय फसलेली आहे 2 दिवसापासून खड्डेमध्ये.
भयान काम आहे. आपण पुन्हा एकदा जे प्रयत्न करूया बोलवण्याचा.
ही खड्ड्यात पडले, फसली आहे.
ते अजून तिला काही खायला आणूया ना तिकडे जाऊन, सांगूया अजून काहीतरी.
हा हा, पाणी फसलेली आहे 2 दिवसापासून. हा तिसरा दिवस आहे.
हा हो ना, काहीतरी चपाती वगैरे अजून काही.
गाय माझी मरणार. मी फायर ब्रिगेडला फोन केलेला आहे, तर तुम्ही पण एकदा फोन करा, लवकर टाका.
किती आणि तिचे पाय पण खचले असतील सगळे. हे सोसायटीत कोणी केलं असेल काहीतरी आणू, आपल्याला पहिलं माहित
चला
गाय गाय
नव्हतं.
चपाती घेऊन ये तिच्यासाठी.
हा दादा,
खड्ड्यामध्ये फसली आहे. हा हा,
चला.
काही घरी चपाती वगैरे केली असेल ना, तिथून आणता पोळी भाजी केंद्रावरून?
लवकर फायर ब्रिगेडला सांगा मी मांजरीला. हा, लवकर या खूप आहे.
चला.
हा तुम्ही घेऊन येता?
बंद करू, बंद करू.
मी आपल्या बिल्डिंग
नाही राहू दे माझ्याकडे, तुम्ही घेऊन येतात का?
टाइम नाही.
आज दसरा आहे पण आज काय माहिती काही चालू असेल की नाही.
काढा कधी मरणार.
इथून मागू ना बिल्डिंगवाल्यांना.
बिल्डिंग वाल्यांना मागू चला.
बिल्डिंगवाले दोन दोन चपाती दिले तर होऊन जातात. चला.
हा ते राहू द्या ना चालू, इकडेच का घेऊन येतात तिकडून,
परत चालू.
परत चालू करणार. ठीक आहे, थांबा बघू द्या किती आहे.
बंद करू.
निघाले, कुठे येते निघाली.
हा बंद करा, परत चालू करूया तिला काही.
लाईव्ह लाईव्ह चालते.
हा नाही हो, बरं नाही वाटणार. हा पुन्हा एकदा आपण जे येईल काहीतरी खायला आणूया आणि नंतर परत लाईव्ह येऊया. धन्यवाद.